नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज देशामध्ये सातव्या चरणाचा लोकसभेच्या निवडणुकीचा पर्व संपलेला आहे. सातव्या चरणामध्ये एकूण अठ्ठावन्न टक्के मतदान झालेलं आहे. आठ राज्यातील सत्तावन्न सीट जागेमध्ये सातवं चरण लोकसभेच्या मतदानाचा पूर्ण झालेला आहे आणि मतदान शांततेने पार पडल्याबद्दल प्रशासनाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. निवडणूक होणार की न होणार या शंकेला उत्तर म्हणून हे सात चरणामध्ये, एक ते सात चरणामध्ये झालेली निवडणूक आणि निवडणूक शांततेने पार पडलेली आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेने दोन ते तीन टक्के मतदान कमी झालेलं आहे आणि कुठलाही चु चुनावी मुद्दा, कुठलाही मुद्दा नसलेली ही निवडणूक शांततेने पार पडलेली आहे. आणि यामध्ये लोकशाहीने लोकशाही भारतामध्ये टिकली पाहिजे आणि त्या दृष्टीने सर्व देशबांधवांनी सहभाग घेतलेला आहे, मतदारांनी सहभाग घेतला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद, सरकारचं धन्यवाद. यानंतर जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. निवडणुका निवडणुकीच्या निवडणूक आयुक्तांना धन्यवाद, त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेला धन्यवाद. चार तारखेला मतदानाचा निकाल आहे आणि तो निकाल निपक्षपातीपणे पा पातीप्रमाणे मिळावा अशी लोकांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे आणि निवडणूक आयुक्त त्या दृष्टीनं प्रयत्न करतील अशी आशा आहे. भारतामध्ये लोकशाही जिवंत ठेवल्याबद्दल समस्त नागरिकांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा.